अय अय होय वा, पाया खांदू नका बरं का तुम्ही. तुम्हाला सांगितलं मला पाया खांदूच नका तुम्ही.
का का?
नाही, पायाच खांदायचं नाही. नाही नाही, पाया खांदायचं नाही म्हणजे खांदायचं नाही.
हा बघ, त्या घरात तुम्हाला येऊ दिलं नाही.
नाही, मग मी ही बी घर बांधून देत
आणि हे तर ह्या घरात आम्हाला राहू दे का तिथे नाही का सांग बरं.
नाही. नाही नाही, पायाच खांदायचं नाही तुम्ही. चांगलं घर का बरं पाडलं? हा, आणि आता असं खांदून तुम्हाला व्हायचं आहे?
चांगलं का पडलं म्हणजे? अगं मातीचं घर होतं तेव्हा माझ्या आईने बांधलेलं.
मग तेच ठेवायचं होतं. नाही नाही, नवीन बांधायचं नाही.
हा, तुझ्या बाण केलं
तुम्हाला सांगितलं मग तर खांदू नका उगा. सोडा.
येड्या घालून मी खोल्या घालून टोकरी
नाही नाही, बांधायचं नाही. घाला टाकुरीत घाला, पण मी बांधून देत नाही म्हणजे देत नाही.
येड्या.
हा हा हा, नाही नाही, चांगलं सांगा ना वाईट सांगा मला.
तुला काय चांगलं सांगितलं कळतं का नाही?
अहो तुम्हाला काय यायला लागलंय का?
तुला यायला लागले, तुला यायला लागले, तुला तर गोळ्या चालू करायला लागते त्या.
मला चालू करा नाही, आता नेऊन ऍडमिट करा, पण तुम्ही खांदू नका म्हणजे खांदू नका.
मग खातो नका म्हणजे मग आम्हाला राहायच कुठं?
हा राया की भुईवर वारा का राव, मला काय घेणं.
वार पावसाळा अवकाळीनं इथं चमकते द्या.
हा, उघड्यावर राहिल्याशिवाय माणसाला त्याची किंमत कळत नाही घर पाडलेलीची.
आम्हाला राहते किती हा, आम्हाला किती भीती वाटते.
वाटू द्या की मग पाडाय कोणी सांगितलं तुम्हाला?
पाड्या
भीती वाटते तर नाही का तिथं शेड आहे त्यात मग ठेवला एक पसारा, राहा जावा तिथं जाऊन.
तू राह, तू राहा की चांगल्या घरात आणि आम्हाला असल्या घरात ठेवू.
असल्या घरात ठेव. नाही तुम्हाला आधी सांगते, पाडू नका, उगा उकरू नका. बघा पाडलंय ते पाडलंय, सगळा खिळगा हे केला या. हा अब ऐका की माझं.
हा बघ, तुझं काय ऐकत नाही कोण आता. हा, तुझं कोण ऐकणार नाही.
तुमच्या मनाचं करताय ना? नाही नाही, तुमच्या हा तरी म्हणलं मग तुमच्या मनाचं कवाच करत नाही.
आमच्या भावा भावाच्या माझा करणार आहे. हा, आम्ही दोघं भाव भाव एक वेळ तुला सोडून देणार, पण माझा भाव काळजाचा तुकडा.
हा होय, तेवढं ते काय मला वाटतंय ते तोंडात काय जातच नाही काय शब्द. काळजाच तुकडा काळजाच तुकडा. तुम्ही माझा ऐका, मला हे करू नका, टेन्शन देऊ नका. तुम्ही खांदू नका म्हणजे खांदू नका. हा
आम्ही चांगलं काम घेतलंय.
खांदा, आयशा, खांदा आता.
उठत ना म्हणलं तू,
आता मी मोरच बसली बघा, इथं पाया खांदायला ना, इथंच बसली आता. खांदा तुम्ही आता.
तुला उठ म्हणतोय, नाहीतर खोऱ्याच्या एका टुंब्यात पाडेल तुला.
मी उठतच नाही. हा खांदा माया खायला खांदलाय. अहो ह्याच्यापेक्षा खोल खांदा म्हणजे का नाही घर पडतच नाही बघा, जन्म जन्मी घर जात या. हा 3-4 फूट खांदा खाली जरा, म्हणजे नेट लागू द्यावायचं.
तू माझ्या काय नादाला लागू नको.
वरचे वर कोण बी वडून काढेल माती. खांदा घ्या आता.
उठ अगं उठ, गौंडी यायला लागली तर उद्याला.
नाही नाही, खांदा आता. येऊ द्या येऊ द्या, गौंडीच येऊन द्यायची नाही मला. कुठला गौंडी येतोय बरं बघायचंय. येऊ द्या गौंडी.
मी एकटा फाउंडेशन करणार आहे फाटी एकटा.
<laughs> आता गौंडी यायचंय म्हणलं.
हा,
तुम्हाला काय येतं बोला येतं राव रावच. भाव माझा काळजा तुकडा, भाव माझा असं, भाव माझा तामाना. उगा मला काय टेन्शन देऊ नका, तुम्हाला नाही म्हणजे बांधून देत नाही. अह तुम्ही मिस्त्री आणा नाही, स्वतः बांधा, नाही भावाला बांधायला लावा, म्हणजे मी घर बांधून देत.
उठ लवकर, उठ लवकर म्हणतोय,
उठतच नाही मी. घाला घाला टकुरीत.
उठ म्हणतोय तुला लवकर.
ए मी भेट नाही आता, भेट सोडून दिलं सगळ्याला आता मी.
अगं हा बघ, मी हा तुझ्या तुला मुजवून टाकेल तुझ्या पायात.
हा हा बघा मुजवायला का का इथं इथं खांदा की मला काय नको.
उठ लवकर.
अह मी उठत नाही.
तुला चांगलं सांगितलं काय कळतं का नाही? उठ बार.
मला होय मला मी उठतच नाही हा.
ओढ.
उठत नाही म्हणजे उठत नाही. माझ्या अंगाला हात सकट लावायचं नाही तुम्ही.
मी तर टाकणार याचं.
हा टाका, या ह्यात टाका. उलट बारा झालं मुजवलं तर मी मुजव.
नाही नाही नाही, मी
थांबा हो का, हो का, मी मुजवते,
अगं बघ. हा आता मुजव, मुजव आता तू.
मी मुजवते हो का.
हा मुजव आता तू, मुजवायचं उड देतो तो.
तुम्ही येड्या करू नका बरं का, येड्या करू नका तुम्ही. आव या, अव घर बांधून कोणा चांगलं झालंय सांगा बरं मला. नाही नाही, अव घरात पैसा उपयोगी येत नाही.
अगं अन्न वस्त्र निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत या.
हा मूलभूत गरजा आहे, पण तुम्हाला काय कोणी पाडायचं तुझं घर? आज चांगल्या घरात वाटोळं केलं तुम्ही आ, आणि आता असलं घर बांधायला इथं तुम्ही पाया खांदून वे. पहिलं घर कसलं आवाज सोन्यागत होतं, चांगलं होतं. हा तसलं घर पडलंय ना आता नदी लागताय भावाचं असलं घर बांधायला.
तू काय ना आमच्या टकोरे लागू नको.
मी तुमच्या टकोरी लागत नाही, तुम्ही मला लावू नका. तुम्ही फक्त घर बांधू नका. मला कुठं तुम्ही कसं राहायचं आहे मला तेवढंच बघायचं आहे. हा उठत नाही म्हणजे उठतच नाही.
उठ लवकर, लाट लावू नको. ऊन पडायला लागले हो, मला घाम किती आलाय बघ, ऊन पडायला लागले,
येऊ दे की मग, मग जाऊ त्या शेड मध्ये बस जाऊ.
मस्तक माझं तळायला लागले.
तळू द्या मग, मला काय घेऊन दे, टोपी घाला टकोरीला.
तर मला बका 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 पाया खातून उन्हा याची घेऊ दे.
नाही नाही, मी खांदूनच देत नाही. तुम्हाला काय करायचं करा.
अगं तुला किती वेळा सांगायचंय,
तुम्हाला किती वेळ सांगायचंय, तुम्हाला किती वेळ सांगायचंय? खांदू नका म्हणलेलं. आ खांदा घ्या आता, मी मोरच बसली, खांदा.
सुधरत नाही तू कधी.
हा सुधारणारच नाही.
अगं तुझ्या आई वडिलांनी ही संस्कार शिकवलं का?
हा माझ्या आई वडिलाचं नाव घ्या तुम्हाला भावाला, दुसरं काय येतच नाही वा.
हा
दोघाला बी नावच घ्यायचं माझ्या आई बाप्पाचं. खांदा.
उठ बरं येत ना,
अशाना खांदल्यावर दिवसात ही होईल.
उठ म्हणलं, उठ म्हणतोय तू.
हा हा उठतच नाही मी, मी उठत नाही म्हणजे उठत नाही. काय करायचं करा तुम्ही. कसं खांदताय मला बघायचं. खांदा.
उठ म्हणतोय, उठ म्हणतोय, उशीर झालाय, ऊन पडायला लागले.
ऊन झालाय, बस जावा तिकडं. मला मसर पाणी पाजायचं ती आता. आज मसराकडं आता आजपासून माझी माझी मसर घेते मी.
तुला मसर नाही ती काय नाही बाकी आता.
हा मी आजपासून मसर घेते.
आता इकरा ऐकणार आता तुला काही नाही.
ओ इकरा इकणार, इकरा मी आता सांभाळाया, इकरा इकणार. बरं इकऱ्यावर टपला यान म्हणून जनावर घेतले रे वे भाऊजाई ना तुम्ही वे, म्हणून जटू जटू काम करताय वे, दूध काढताय, चारताय, मकाची ठिकडी आणताय, हाय का नाही? आधी कुठे गेलती काम करायचं टायमिंगला?
आव तुम्ही किती बी खांदलं काय खांदलं तर मुजवणार तर मी आहेच.
हा बघ, येड्यावर करू नको, मुजवू नको मग ती पूजे.
मुजवणार आहे का? पूजी म्हणा नाही का म्हणा, मी नाही म्हणजे नाही, टेन्शन देऊ नका मला. तुम्ही किती करायचं करा, मला एका हाताने मला डाव्या हाताने होईल तेवढं होईल. बसा टकोरीला हात लावून, मला काय घेऊन देऊ, असं टकोरीला हात लावून बसा.
आम्ही काम करून इथं मराठा करून तो इथं खा.
होय आयतं खा काय तुम्ही करून घालता काय मला? आयतं खा आयतं खा कर टुमणी मारताय वा.
आता माझ्या या कणगीला अजिबात तू हात लावाय नाही बाजरी घे.
ए हात लावत नाही, बाजरी फक्त घेऊन दळून आणून खाणार आहे.
तो का खोडून दमले का बाजरी?
नाही नाही तुम्ही खुलली गे, नाही नाही तुम्ही खुलली गे.
अजिबात तू इथं बाजरी हात लावाय ना माझ्या.
मला काय म्हणजे मी हे करत नाही.
ना जा तुझ्या आई बाबा आई बाबा किती सांभाळायचं बघू.
माझ्या बी पकड का जायची काय गरज आहे?
अगं जा की आई बाबाकडे होड येत ना तू.
आई बापा ज्या दिवशी लग्न करून दिलं त्या दिवशी मी त्यांच्यासाठी मेले, त्याशिवाय मी जात नाही.
हा होट, तुला सांगितलेलं चांगलं.
हा चला बाजूला, अंगाला हात लावायचा.
होट ओट लवकर, ओट ओट, नकरा करते.
नका, हाण नका, हाण नका. हा हाणताय काय मला मग?
ओट म्हणलं काय नाही तुला.
हा काय वाटतं का नाही तुम्हाला बायकोला हाणताय?
मग
मग करताय तुम्ही किती बी करा का, मी ढकलणार, मुजवणारच आहे मी.
इथं मुजवायचं नाही. सोन्यासारखा माझा पाय आहे.
ह्यातच मुजवा, मुजवू का मग?
नाही तुलाच हेच मुजू तू घ्या ये.
नाही मुजवा मग, मुजवा मला तर मुजवा, मग सगळे समाधान होईल. किती बी काय बी करा, घर बांधा कुठलाच मिस्त्री येत नाही. कालचा बी मिस्त्री म्या बांधारीला पळवून लावला.
अगं आता जाऊन आणतो गाडीवर मिस्त्री. कसा मिस्त्री येत नाही कसं गडी येत बघू.
नाही नाही कालचा मिस्त्री म्याच पळवून लावला. आज आता बसा बोंबलत मिस्त्री मिस्त्री करून.
तुझ्या जेसीबी आणतो गडी पाच 6,000 काय करते बघू जा.
आता कुठे चालला?
आता गाडी घेऊन जातो, मिस्त्री घेऊन येतो.
आणा मिस्त्री, तुम्हाला दावती, मिस्त्रीच घेऊन या तुम्हाला दावती.
हा बघू काय करते.
नाही नाही मिस्त्री घेऊन या तुम्हाला दावती.
पण लय नाटकं लावली ती.
मिस्त्री येतोय बघतोय, हिथना पाया खांदा हिथना असं करा म्हणतोय जातोय मिस्त्री माघारी. उद्या येतोय ते म्हणतोय ते फोनच उचलत नाही परत, म्हणून मला लय आनंद होतो. बांधायचं ना ह्यांना घर, बांधा की बांधा. मिस्त्री येत नाही तुमचे, तुम्ही दगडावर पाणी वता, पाण्यावर सिमेंट टाका आणि बांधा.
अगं आता घेऊनच येतो बघ आता.
आणि नुसते गाडी चालू करून काय उपयोग नसतोय त्याला.
आणि येताना 4-5 गडीत घेऊन येतो.
गडी घेऊन या.